लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यंदाच्या गणेशोत्सवात नो डॉल्बी, उगार खुर्द येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा निर्णय. उगार खुर्द गावात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त आहेत. रविवारी सायंकाळी कागवाड पोलीस उपनिरीक्षक राघवेंद्र यांनी उगार खुर्द येथील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची सभा घेतली.
यावेळी उपनिरीक्षक राघवेंद्र यांनी डॉल्बी कोणी मंडळांनी लावायचं नाही, नियमांचं पालन करावं, मंडळाच्या शेडमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावावा, रात्री उशिरापर्यंत स्पीकर लावू नये असे आदेश दिले. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी डॉल्बी लावायचा नाही असा निर्णय घेतला, पण गणपती विसर्जनवेळी पोलिसांनी सहकार्य करावं असं सांगितलं. विनायक कांबळे यांनी स्वागत केलं. यावेळी कागवाड उपनिरीक्षक राघवेंद्र, स्वाती भजंत्री, सुरेखा कुसनाळे, विनायक कांबळे, बाळू कटगेरी, भाऊसाहेब नाईक, गणेश मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.